शुक्रवार दिनांक 15 डिसेंबरला क्रांतीसूर्य सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि संचालक प्रकाशभाऊ सोळसे, सावरगाव, तालुका निफाड यांच्यातर्फे मातंग समाजाची नववीत शिकत असलेली सुरसम्राट आणि मधुर स्वरगायन करणारी कुमारी गौरी पगारे हिचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित असलेले आमचे दाजी दिंडोरीची शान किशोर आव्हाड, पिंपळगावचे दाजी कैलास पवार, ज्ञानेश्वर पवार, आमच्या दिदी जया पवार, अलका पवार, तन्मय पवार आणि गौरीची आई अलका पगारे, आजोबा, मामा आदी मान्यवर उपस्थित होते आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. खरंच आम्हाला अभिमान वाटतो की एक गरीब घरची आणि मातंग समाजाच्या मुलीनं सारेगमप या कार्यक्रमामध्ये एक नंबरनं विजय मिळविल्याबद्दल आनंद होत आहे आणि पुढेही तिला असंच यश मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.